नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अश्विन महिन्यात साजरी केली जाणारी नवान्न पौर्णिमा ही म्हणजे काय, तसेच या नवान्न पौर्णिमेचे कृषी संबंधित काय महत्त्व आहे, ही नवान्न पौर्णिमा कशी साजरी केली जाते, तसेच कोकणात नवान्न पौर्णिमा कशा प्रकारे साजरी करतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कित्येकांनी नवान्न पौर्णिमा हा शब्दप्रयोगच ऐकला नसल्याची शक्यता जास्त आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच नवान्न पौर्णिमा साजरी केली जाते. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला शेती ज्यांचा प्रमुख व्यवसाय आहे अशा घरात नवान्न पौर्णिमा साजरी केली जाते. आपल्याकडे बरेच सण पौर्णिमेच्या दिवशी साजरे होतात ही गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे काय? यामागचे कारण काय असावं? तर पूर्वी विजेचा वापर अतिशय कमी किंवा फारसा नव्हताच. तेव्हा दिवे किंवा कंदील यांच्या उजेडात सर्व कामे करावी लागत. मग त्यासाठी संपूर्ण दिवस सूर्याचा मुबलक प्रकाश असताना तो का वापरला जात नाही? तर अत्यंत व्यस्त दैनंदिन जीवनातून सण समारंभासाठी एक संपूर्ण दिवस घालवणे कठीण असायचे. तेव्हा रात्री पौर्णिमा असेल त्या दिवशी चंद्राचा प्रकाश मुबलक असतो. म्हणूनच हे बरेच सण पौर्णिमेच्या दिवशी साजरे करतात. आता आपण पाहूया नवान्न पौर्णिमा म्हणजे काय. नवान्न म्हणजे नवीन अन्न. नवीन अन्न वापरायला काढण्याचा हा दिवस. दसऱ्याच्या दिवशी सर्व घरात धान्य आलेलं असतं. दिवाळीपूर्वी 8 दिवस राठोडं साजरं करतात. तेव्हा झोडपलेलं धान्य कणगीतर भरून ठेवलं जातं. आजच्या दिवशी नव्या तांदुळाची खीर नैवेद्य म्हणून करण्याचा प्रघात कोकणात आहे. दाराला नव्या कणिसाच्या लोंब्या लावून आंब्याच्या पानाचं तोरण घराघरात बांधलं जातं. प्रत्येक दाराला एक एक कणीस बांधलं जातं. शेतकऱ्यांच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा हा सण. कृषी संस्कृतीमध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शेतकरी वर्गामध्ये हा दिवस उत्साहाने साजरा केला जातो. ग्रामीण भागात ही प्रथा दिसून येते. निसर्गाबद्दल वाटणाऱ्या कृतज्ञतेपोटी कोकणात नवान्न पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी बाजारात भाताच्या लोंब्या, कुरडूची फुले, नाचणी, वरी आणि झेंडूची फुले खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी होते. या दिवशी घराघरात नवीन धान्य आलेले असते. भात, नाचणी, वरी आदी प्रकारच्या धान्याची एक प्रकारे पूजा करण्याचा दिवस म्हणजे नवान्न पौर्णिमा. या दिवशी नवीन तांदळाचा भात, खीर करण्याची प्रथा आहे. पक्वान्न म्हणून नवीन तांदळाच्या पिठाचे पातोळेही केले जातात. अशी प्रथा कालविवेक या ग्रंथात नोंदवलेली दिसते.
घरासमोर लावलेल्या हरतऱ्हेच्या भाज्या नवान्न पौर्णिमेला महत्त्वाच्या ठरतात. नवीन धान्य, भाज्या यांची रेलचेल असते. हे सर्व म्हणजे शेतकऱ्यांची लक्ष्मी असते. यासाठी नवान्न पौर्णिमेला लक्ष्मीच्या स्वागतासाठी घरासमोर रांगोळ्या काढतात. मुख्य प्रवेशद्वारावर व घरातील महत्त्वाच्या वस्तूंवर नवी बांधतात. नवी म्हणजेच नव्याचे एकवचन. म्हणजे आंब्याच्या पानात भात, वरी, नाचणी यांच्या लोंब्या तसेच कुरडू व झेंडूची फुले एकत्र करून बांधलेली जुडी. दसऱ्याला आपण झेंडू आणि आम्रपल्लवाचे तोरण तर लावतोच, शिवाय भाताच्या लोंबी, आंब्याचे पान, कुरडूचे फूल, झेंडूचे फूल यापासून तयार केलेले तोरणही लावतो. हे तोरण प्रतीक असते नवान्न पौर्णिमेला केल्या जाणाऱ्या नवधान्याच्या पूजेचे. गणपतीनंतर कमी कालावधीत तयार होणाऱ्या पिकांची कापणी केली जाते. भात हे त्यापैकी एक धान्य. नवरात्रीत नुकताच कापणी करून आलेला भात जेवणात घेण्यापूर्वी किंवा बाजारात विकायला नेण्यापूर्वी देवाला त्याच तांदुळाचा भात किंवा खीर असा नैवेद्य केला जातो. त्याची पूजा केली जाते. म्हणून दसऱ्यालाही भाताच्या लोंबी तोरणात अडकवून ते वैभवाचे प्रतीक म्हणून वापरले जाते. कोजागिरीला आपण लक्ष्मीची, चंद्राची तर पूजा करतोच, पण नवान्न पौर्णिमेच्या निमित्ताने पूजा करायची ती माता अन्नपूर्णेची. कारण तीच आपल्याला धनधान्य देते. तिच्या कृपेने सर्वांना सुख समृद्धी प्राप्त होऊ दे हीच प्रार्थना करायची. आता आपण पाहूया नवान्न पौर्णिमेला कोणता श्लोक म्हणायचा. स्वयं पंचानन पुत्रो गजानन षडानन दिगंबर कत जीवेद अन्नपूर्णा न चेत गृहे. पाच मुख म्हणजेच पाच मुख असणारे शंकर, गजमुख गणेश आणि सहा मुख असणारा कार्तिकेय अशी खाणारी 12 तोंडे घरी असताना भिक्षाटन करणाऱ्या दिगंबर शिवाचा संसार सुरळीत चालला आहे. कारण त्याच्या घरी अन्नपूर्णा गृहिणी म्हणून आहे. शिवापासून तर जगभरातल्या सगळ्यांचे संसार ज्याच्यामुळे सुरक्षित चालले आहे अशा गृहिणीच्या रूपात असणाऱ्या अन्नपूर्णेला नमन. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षा देहीच पार्वती. आता आपण पाहूया कोकणात नवान्न पौर्णिमा कशी साजरी केली जाते. कोकणात भात हे प्रमुख पीक घेतले जाते. त्याबरोबरच नाचणी, वरी ही पिकेही असतात. भात हे पीक गणपती उत्सवानंतर तयार होते.
कमी कालावधीत तयार होणाऱ्या पिकांची कापणी नवरात्रात करण्याची प्रथा आहे. तशा कापलेल्या भाताचे पीक हे उखळामधून सडून नवान्न पौर्णिमेला त्याचा भात करायचा. ती नवीन अन्नाची म्हणजेच धान्याची सुरुवात असते. घरबांधणीत उखळ इतिहास जमा झाली आहे. नवीन धान्य गिरणीवरून सडून आणले जाते. मात्र नवीन तांदळाचा पहिला भात पौर्णिमेला शिजवण्याची परंपरा कोकणात पाळली जाते. कोकणात पूर्वी काही स्थानिक कलाकार बांबूच्या कामट्यांचे नवे तयार करून विक्रीला आणायचे. ती वस्तू घराच्या प्रवेशद्वारावर शोभेची अशी बांधायची असते. बांबूच्या पट्ट्या काढून त्यांची नक्षीदार रचना करून सोनेरी कागदाचा वापर करून कामट्यांमधील नवे तयार केले जात असे. ते घराच्या प्रवेशद्वारावर लावले जात असत. त्यासोबतच अन्य महत्त्वाच्या वस्तूंनाही नव्यात बांधले जायचे. नवान्न पौर्णिमेला बांधलेले नवे एक वर्ष व्यवस्थित राहायचे. ते पुढील वर्षी नवीन लावताना उतरवले जायचे. कामट्यांचे नवे आजकाल दिसत नाही, पण भाताच्या लोंब्या प्रवेशद्वारावर टांगल्या जातात. भाताची लोंबी, आंब्याचे पान, कुरडूचे फूल, झेंडूचे फूल हे एकत्र बांधून नवे केले जाते. नवान्न पौर्णिमेला एक नवे देवासमोर ठेवून त्याची पूजा केली जाते. नंतर तसेच नवे बांधले जाते. ते धान्याचे कोठार, तुळशी वृंदावन, गुरांचा गोठा, विहीर आदी ठिकठिकाणी बांधले जाते. सर्वत्र भरभराट होऊ दे असा त्यामागील अर्थ असतो. त्या दिवशी नवीन तांदळाच्या भाताबरोबर नवीन तांदळाची खीरही करतात. पक्वान्न म्हणून नवीन तांदळाच्या पिठाचे पातोळे. नव्यामध्ये बांधल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूला शास्त्रीय महत्त्व आहे. आंब्याचे पान प्रत्येक शुभ कार्यासाठी वापरतात, म्हणून आंब्याच्या पानातच नवे बांधले जाते. कुरडूची फुले ही टिकाऊ आणि औषधी आहेत, म्हणून कुरडूच्या फुलांचा समावेश केला जातो. भात, वरी, नाचणी या नवीन पिकांचे स्वागत आणि पूजन करण्यासाठी त्या पिकांच्या कणसांचा समावेश नव्यात करण्यात येतो. नवे बांधण्याची पद्धत शहरात दसऱ्याला केली जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.